सहा तारखेला सोयाबीन खरेदीची मुदत संपूर्णही वाशी येथील बाजार समितीमधील केंद्रांच्या आवारामध्ये वाहनांच्या रांगा उभ्या असून शेतकरी सोयाबीन खरेदी वाढीच्या प्रतीक्षेत आहेत. खरेदी केंद्रावर दोन दोन दिवस शेतकऱ्यांना आपल्या मालाची राखण करावी लागते.
वाशी तालुक्यामध्ये दोन हजार एकशे ऐंशी शेतकऱ्यांनी नोंदणी केली असून नऊशे त्रेसष्ट शेतकऱ्यांच्या सोयाबीनची खरेदी झाली आहे. त्याचबरोबर मोबाईल एस एम एसद्वारे दोन हजार एकशे चोपन्न शेतकऱ्यांनी नोंद केली असली तरी जवळपास तीस ते चाळीस टक्के शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी झाले. खरेदी केंद्रावर दोन दोन दिवस शेतकऱ्यांना आपल्या मालाची राखण करावी लागते. काही धनदांडगे घुसखोरी करून आपले इप्सित साध्य करतात. सोयाबीनला शासनाने चार हजार आठशे ब्याण्णव रुपये भाव जाहीर केला असला तरी ग्रेडिंग मशीनने केर कचरा, डाळ, खडेमाती वेगळी केल्याने जे मातेरे राहते ते शेतकऱ्यांच्या माथी मारले जाते. त्याचबरोबर पोत्यामध्ये एक किलो जादा वजन घेतलं जातं. एकंदर शेतकऱ्यांना चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये भाव पडतो. मग एवढ्या सर्व झंझटी करण्यापेक्षा शेतकरी व्यापाऱ्याकडे सोयाबीन घालू लागल्याने ते पण लूट करीत आहेत. शेवटी शेतकऱ्यांची अवस्था ना घरका ना घाटका झाली आहे. Shahaji Chede, M C N news, Vashi.